सर्व काँग्रेसचे जरी असले तरी माझ्या सहकारी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, व्यासपीठावरच्या सर्वांची नावं मी काही घेत नाही, कारण मगाशी मी नानांना सांगितलं की बऱ्याचदा काय होतं, व्यासपीठावर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायला लागलो तर पिक्चरपेक्षा टायटल सॉन्ग मोठं होतं, म्हणून सगळे सगळेच अगदी तोलामोलाचे आहेत. आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का. मगाशी काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला, एक आदर केला, मान ठेवला. आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला, कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे, कारण सांगण्यासारखं नाही. मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं, दाखवा काय दाखवायचं ते दाखवा. पण यावेळेला थोडक्यात वाचले, नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसची आपली हात या भाग वेगळा, पण देशाने यांना बरोबर हात दाखवला होता. मी मगाशी राजीवजींबद्दलची फिल्म पाहत होतो, तसं पाहिलं तर ते ज्या काळामध्ये राजकारणात होते, पंतप्रधान होते, किती वर्ष पाठी जायचं, मी तर काही तेव्हा सक्रिय राजकारणात नव्हतो आणि मला असं वाटतं आपल्यापैकी सुद्धा बरेच जण माझ्यापेक्षा लहान असतील, सक्रिय राजकारणात नव्हते. आणि आम्ही तर तेव्हा काँग्रेसच्या विरोधात होतो. congress काय, मग तेव्हा पवार साहेब सुद्धा काँग्रेसमध्ये होते. मी काँग्रेसच्या विरोधातली माझ्या वडिलांची भाषणं ऐकत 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 मोठा झालो. आणि मी म्हटलं मग बोलायचं काय. एक गोष्ट नक्की, जे पटत नव्हतं ते त्याही वेळेला बोलत होतो, आजही बोलतोय आणि उद्याही बोलेन. पण त्या बोलण्याला, त्या विरोधाला सूड भावनेने आम्ही कधी बोललेलो नाहीये. आजचा आपण जो दिवस साजरा करतोय, साजरा म्हणजे राजीवजींचा जन्मदिवस, सद्भावना ही एका बाजूला सद्भावना आणि दुसऱ्या बाजूला सूड भावना. आम्ही नेहमी सद्भावनेच्या बरोबर आहोत. विरोध केला, जरूर केला.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू, असं हे स्वतःच बोललेले होते आणि हे यांनी सिद्ध सुद्धा करून दाखवलेलं आहे. यांना आबरू नाही आणि हे कोणाला घाबरत नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरे बोलून गेलेले होते की ज्या दिवशी मला असं वाटेल की माझ्या सेनेची congress होत चाललेली आहे तेव्हा मी माझं दुकान बंद करेल, I will shut my shop. आणि आज त्यांचे चिरंजीव काँग्रेसचा पट्टा गळ्यामध्ये घालून काँग्रेसच्या व्यासपीठावर अवतरले. बरं, तिथे सुद्धा सांगत असताना हे काय बोलले मी काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातलेला आहे. आता ह्याचा अर्थ काय घ्यावा लोकांनी? अहो तुम्ही असं म्हणू शकत होते ना की काँग्रेसचं उपरणं गळ्यामध्ये घेतलेलं आहे, मात्र नाही. यांनी शब्द काय निवडला तर पट्टा. काँग्रेसचा पट्टा आज माझ्या गळ्यात आहे. मित्रांनो, याचा जो काही अर्थ काढायचा आहे बिनधास्त काढा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. काँग्रेसने राजीव गांधी यांच्या स्मरणार्थ सद्भावना दिवस साजरा केला. या सद्भावना दिवसाच्या कार्यक्रमाला हजेरी लावत असताना उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचा पट्टा गळ्यामध्ये घालून काँग्रेसच्या व्यासपीठावर भाषण ठोकलं. भाषण ठोकत असताना सुरुवातीलाच त्यांनी जाहीर करून टाकलं की मी काँग्रेसचा हा पट्टा गळ्यात का घातलेला आहे, कारण मी हा पट्टा गळ्यात घातल्यानंतर याची बातमी मोठी होणार आणि मग त्या गळ्यात घातलेल्या पट्ट्यासह माझा फोटो छापून येणार आणि तो फोटो छापून यावा याचसाठी मी काँग्रेसचा पट्टा गळ्यात घालून घेतलेला आहे. राजीव गांधी यांच्या स्मरणार्थ आयोजित सद्भावना दिवसाला उद्धव ठाकरे यांनी हजेरी लावली. मात्र आजपर्यंत आठवून बघा मित्रांनो, sonia gandhi, rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगे किंवा कुठल्याही काँग्रेसी नेत्याने किंवा कार्यकर्त्याने वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना साधा नमस्कार तरी केला का हो? काँग्रेसने आजवर केवळ वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा तिरस्कारच केला आणि त्यांचे चिरंजीव काँग्रेसच्या व्यासपीठावर जाऊन काँग्रेसचा पट्टा गळ्यामध्ये घालून आपण आता congress सोबतच आहोत असं ठासून सांगत आहेत. खरंच वंदनीय बाळासाहेब ठाकरे वरून जर हे सगळं बघत असतील तर त्यांच्या जीवाला किती यातना होत असतील. आपल्या भाषणामध्ये उद्धव ठाकरे असं बोलले की माझे वडील काँग्रेसच्या विरोधामध्ये जे बोलायचे, जसं भाषण करायचे ते ऐकतच मी मोठा झालो आणि मला आता प्रश्न पडला की काँग्रेसच्या व्यासपीठावर येऊन मी नेमकं काय बोलावं, पण मला तेव्हा जे पटत होतं मी तेच बोलायचो आणि आजही मला जे पटतं मी तेच बोलतो. म्हणजे काँग्रेसचा पट्टा गळ्यामध्ये घालून घेणं यांना शंभर टक्के पटलेलं आहे. कदाचित उद्या हे यांचा उरला सुरला जो पक्ष आहे किंवा गट आहे तो अख्खाच्या अख्खा काँग्रेसमध्ये विलीन करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. मतांसाठी हे इतके लाचार झालेले आहेत की हे उद्या काँग्रेसच्या पंजा या निशाणीवर सुद्धा निवडणुका लढवतील. आता हे सगळं बघितल्यानंतर eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे केलं ते अयोग्य केलं असं कोणी म्हणू शकेल का? eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवसेनेचंच उपरणं गळ्यामध्ये ठेवलेलं आहे. मात्र उबाठाने आता काँग्रेसचं उपरणं सॉरी काँग्रेसचा पट्टा गळ्यात घालून घेतलेला आहे. उबाठाचं म्हणणं असं आहे की आम्ही नेहमीच सद्भावनेच्या बरोबर होतो. एकीकडे सद्भावना आहे आणि दुसरीकडे सूडभावना आहे. सूडभावनेनं कोण वागतं हे सुद्धा उबाठाच्या गटाने सिद्ध केलेलं आहे. संजय राऊत तर रोजच सांगतात ना, आमचं सरकार येऊ द्या, ह्याला आत टाकू, त्याला तुरुंगात पाठवू, याचे हातपाय तोडू, ह्याला मोकळं करू. ही सूडभावना नाही का? अर्णब गोस्वामीला घरामध्ये घुसून तो अतिरेकी असल्यासारखा पकडून आणला. केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे यांना जेवत्या ताटावरून उठवून त्यांना अटक करण्यात आली. ही सूड भावना नव्हती का? सूड भावनेनं कोण पिसाळलेलं आहे, कोण पिसाळलेलं होतं हे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंतच्या तुमच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळामध्ये अख्ख्या जगाने अनुभवलेलं आहे. खरं तर उबाठाचं समर्थन करणाऱ्यांची कीव करावीशी वाटते. ज्या काँग्रेसने वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार काढून घेतलेला होता त्यांचं गुणगान करताना उबाठाला अजिबातच शरम वाटत नाही. आता बघूया ना, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशी किती काँग्रेसी त्यांच्या फोटोसमोर नतमस्तक होतात ते. भारतीय जनता पक्ष, DEVENDRA FADANVIS, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याबद्दल असलेल्या द्वेषापोटी उबाठा इतके सैरभैर झालेले आहेत की ते उद्या कदाचित पाकड्यांचं समर्थन करायला सुद्धा कमी करणार नाहीत. मुस्लिम मतदार हा काँग्रेसचा पक्का आणि पारंपरिक मतदार आहे असं आजपर्यंत देशाच्या राजकारणातलं चित्र होतं. मात्र हे चित्र बदलायला लागलेलं आहे. मुस्लिम मतदारांना सुद्धा एम I am सारखा एक ऑप्शन मिळालेला आहे. उबाठाला जर असं वाटत असेल की विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या हातात हात घालून जर आपण ही निवडणूक लढलो तर नेहमीप्रमाणेच मुस्लिम मतदार भरपूर प्रमाणात आपल्या गटाला सुद्धा भरपूर मतदान करेल, तर हा uddhav thackeray यांचा शुद्ध भ्रम आहे. कारण सापाला कितीही जरी दूध पाजलं तरीही तो दंश करणारच. सद्भावना दिवसाच्या भाषणामध्ये सुद्धा ह्यांचं नेहमीचं रडगाणं सुरूच होतं, बाप चोरला, खोके, गद्दार वगैरे वगैरे वगैरे. आता ते इतकं कंटाळवाणं झालेलं आहे की ते दाखवण्यामध्ये किंवा ते बघण्यामध्ये कोणालाच आता रस राहिलेला नाही. कार्यक्रम, स्थळ, वेळ, काळ काहीही असो, उस्मान मियाँ आपलं रडगाणं गायल्याशिवाय थांबतच नाहीत. यांच्या त्या अतिशय प्रिय घरगड्याने यांची अशी अवस्था करून टाकलेली आहे की यांना काँग्रेसचा पट्टा आता गळ्यात घालावा लागतोय. आज उबाठाने काँग्रेसचा पट्टा गळ्यात घालून घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की नजीकच्या काळामध्ये उबाठा आपले सगळे कार्यकर्ते म्हणजेच यांचे हे शिळे वडापाव सैनिक घेऊन जाहीरपणे काँग्रेसमध्ये प्रवेश करतील? या शक्यतेवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खरंच खूप आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि नेहमीप्रमाणेच आपल्या मित्रपरिवारामध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम, bharat.